जे बोगस ओबीसी आलेले आहेत, आम्ही दावा करतो, याच्यामध्ये 52 लोकांपैकी एकही जण गरीब मराठा नाही. 100% सगळे कोट्यधीश आहेत, सगळे कोट्यधीश आहेत. मी आपल्याला यादी दिलेली आहे, काही नावं मी आपल्या एक वाचून दाखवतो, म्हणजे आपल्याला कळेल की आपण काय करतोय. ही यादी आहे पिंपरी चिंचवडची. याच्यामध्ये क्रमांक 18 वर, सॉरी, क्रमांक 16 वर 21 ब मधनं ओबीसी आरक्षणातनं संदीप वाघिरे निवडून आलेले आहेत. संदीप वाघिरे यांना जर आपण गरीब मराठा म्हणायचं झालं तर त्यांची संपत्ती आहे 370 कोटी, 370 कोटी. हा गरीब मराठ्यांचा लढा. आमच्या पुणे महानगरपालिकेमध्ये एक नगरसेविका निवडून आले आहेत, रेखाताई टिंगरे, ओबीसी, परत ओबीसी मधून आलेले आहेत, मराठाच आहेत, गरीब मराठाचा लढा ना. 184 कोटी, 184 कोटी म्हणतोय मी. आणि बाकी मी नाव मला घ्यायची इच्छा पण नाहीये, कारण प्रत्येकाची नेटवर्थ 24 कोटी, 29 कोटी, सागर गवळी 29 कोटी, नितीन काळजे 24 कोटी, रवी लांडगे 10 कोटी, विराज लांडे 22 कोटी, विलास कुटे 19 कोटी, भाऊसाहेब भोईर 52 कोटी, तानाजी विश्वजित भरणे 29 कोटी, आरती चोंदे 15 कोटी, शत्रुघ्न काटे 58 कोटी, स्वाती काटे 34 कोटी. आमच्या पुण्यामध्ये पण हे बघा, श्रेयस प्रीतम खादवे 21 कोटी, रवी टिंगरे 14 कोटी, अनिल सातव 29 कोटी, भक्ती अजित गायकवाड 45 कोटी, बाबुराव तांदरे 35 कोटी, हर्षवर्धन मानकर 16 कोटी, हेमलता मगर 18 कोटी, राजेंद्र शिळीमकर 30 कोटी, हरिदास तरवड 15 कोटी, ज्योती गोसावी 49 कोटी, प्रतीक कदम 19 कोटी, स्मिता कोंडरे 4 कोटी. सगळे कोट्यधीश आहेत, सगळे. लखपती पण नाही मध्ये याच्यामध्ये. मग आता मग मला प्रश्न असा पडतो की हा आम्ही आधीपासून सांगतोय, हा फेक नरेटिव्ह आहे, हा खोटा प्रोपॅगेंडा आहे. याच्यामध्ये गरीब मराठ्याचं कोणालाही पडलेलं नाहीये. हा गरीब मराठ्याच्या नावावर, त्याच्यावर खांद्यावर बंदूक ठेवून लढल्या गेलेला श्रीमंत मराठ्याचा लढा आहे. हे जे आम्ही आधीपासून सांगत होतो, आज हे आकडेवारीने सिद्ध झाले. 1%, 1% पण नाहीये, अर्धा टक्काही नाहीये. हा सगळा खोटा नरेटिव्ह होता आणि आता ह्याचं उत्तर सरकारला द्यावं लागणार आहे.
सरकारने हे सगळे जे 2 सप्टेंबरचं GR वगैरे हे सगळं जे केलेलं आहे, शिंदे समिती जे पाय घड्या करण्याचं काम हे सरकारने केलेलं आहे ना, त्याचे परिणाम असे आहेत की आज ओबीसींच्या लेकरा बाळांच्या हक्क अधिकारासाठी आम्हाला भांडावं लागणार आहे. मुळात विषय असा आहे ना की 50% समाज, 450 जाती आणि जर यांनाच लोकशाहीमध्ये स्थान नसेल तर मग या लोकशाहीला लोकशाही म्हणायचं का? कारण मग आमचा ओबीसी समाजाचा 450 जातींचा सत्तेतला वाटा गेला कुठं, खातंय कोण? जर संविधान म्हणते तुमच्यासाठी आहे, कायदा म्हणतो तुमच्यासाठी आहे, कायदेमंडळ म्हणते तुमच्यासाठी आहे. आज 75 वर्ष झाली स्वातंत्र्याला आणि जर या छोट्या मोठ्या भटक्या विमुक्त आलुतेदार बलुतेदार सगळ्या 18 पगड जातींना जर सत्तेतल्या वाटेसाठीही झगडावं लागत असेल तर मग हे सरकार करतंय काय, आमचा प्रश्न आहे. मग आपण चाललोय कुठं? मग ही लोकशाही आहे का? मग मला प्रश्न असा पडतो की मुळात हा जर आम्हाला सभागृहामध्ये आवाजच नाहीये, आमची हिस्सेदारीच तुम्हाला मान्य नाहीये, आमचं अस्तित्वच तुम्हाला मान्य नाहीये, मग ओबीसी समाजाचा जन्म काय स्थानिक स्वराज्यात फक्त कर भरण्यासाठी झालाय का? की आम्ही फक्त जन्म घ्यायचा, कर भरायचा, मेहनत करायची, कर भरायचा आणि त्याचा निर्णय तुम्ही करायचा सगळ्यांनी. मग ह्यांनी होतं काय, ह्यांनी सगळं चुकीची गोष्ट होतं. म्हणजे ओबीसीच्या तिथं आवाज नसल्यामुळं, प्रतिनिधित्व नसल्यामुळं मग ओबीसीच्या सगळ्या आरक्षण टाकते, ओबीसीच्या प्रॉपर्टीवर टाक, सगळं त्रास द्यायचं काम ओबीसीकडे करायचं. मग अशा पद्धतीने जर अन्याय होणार असेल तर या लोकशाहीला लोकशाही म्हणायचंय का? आमचा प्रश्न असा आहे सरकारला, आज सरकारने मंत्रिमंडळ उपसमिती केली, राज्य मागासवर्गीय आयोग आहे, सगळी यंत्रणा आहेत ना ओबीसीच्या राईट प्रोटेक्ट करण्यासाठी, ती करतात काय आमचा प्रश्न आहे. ठीक आहे, आम्ही हा लढा चालू.
2002ला पिंपरी चिंचवडमध्ये 3 कुणबी आले होते, त्यातले दोघांचे कोर्टाने निवडणुका रद्द केल्या आणि नंतर 1 जून 2004ला जो GR आला आणि त्या GRचा आधार घेऊन 2007ला काही मंडळी थोड्याफार प्रमाणात घुसले, 2012ला प्रमाण वाढलं आणि 17ला अगदी 50%वर आलं. आणि आता आपण जर पिंपरी चिंचवड पुरतं पाहतोय तर पिंपरी चिंचवडमध्ये ज्या 128 जागा होत्या त्या 128 जागापैकी 34 जागा या ओबीसी प्रवर्गासाठी राखीव होत्या, 17मध्ये 35 होत्या, परंतु यावेळेस अगदी ठरवून त्यांनी एक जागा कमी केली. वास्तविकता निवडणूक आयोगाचा नियम काय सांगतोय की अर्धा टक्क्याच्या पुढे जर त्या ठिकाणी येत असेल तर ती पूर्ण धरायची, पूर्ण एक जागा धरायची, परंतु या ठिकाणी पिंपरी
पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये ज्या आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक झाल्या याच्यामध्ये ओबीसी समाजावर जो अन्याय झालेला आहे की जवळपास पुणे महानगरपालिकेमध्ये 60 आणि पिंपरी चिंचवडमध्ये 75 जागा आमच्या ज्या गेलेल्या आहेत, याच्यासाठी ओबीसी समाजाचा सत्तेतला वाटा पूर्णपणे हिरावून घेऊन ओबीसी समाजावर जो अन्याय झालाय याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
सरकार आमचं ऐकायला तयार नाही, तरीही आम्ही संघर्ष करत राहू. आम्ही कोर्टात जाऊ, याच्या पुढेही जे काही मार्ग असतील आम्ही जाऊ, पण ओबीसी समाजाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.